राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
विलासराव कालंगे यांच्या परिवाराचा आर्थिक उन्नतीसह धार्मिक सामाजिक जीवन प्रवास. विलासराव कालंगे हे सातारा जिल्ह्यातून वर्णे येथील मूळ गावावरून नोकरीनिमित्त एकोणीसशे एकोणऐंशी साली मुंबईत आले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ओ एन जी सीमध्ये नोकरीत कार्यरत झाले. तसेच त्यांच्या पत्नी सुषमा कालंगे या शिक्षण विभागात कार्यरत होत्या. कौटुंबिक आर्थिक उन्नतीसोबत मुलांचे शिक्षण पार पाडले. कामोठेमध्ये सध्या कालंगे परिवार भूमी टॉवरमध्ये राहत आहे. मोठा मुलगा चीफ इंजिनियर व दोन नंबर मुलगा चीफ ऑफिसर म्हणून मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी करत आहेत. तसेच सुनबाई डॉक्टर असून वैद्यकीय क्षेत्रात व घरची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत आहेत. सदर कुटुंब धार्मिक व सामाजिक क्षेत्रात कार्य करत असून वडिलोपार्जित गणेशोत्सव हा कालंगे परिवाराच्या घरी दरवर्षी असतो. कौटुंबिक सहयोग व धार्मिक भक्तीतून कुटुंब आर्थिक उन्नतीत आनंदमय जीवन प्रवास करत आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे, पनवेल.
आपण आहोत कामोठे येथील भूमी टॉवर मध्ये. या ठिकाणी vilas kalange यांच्या निवासस्थानी अतिशय सुंदर वातावरणात त्यांनी घराचं डेकोरेशन करत या ठिकाणी श्री गणेश उत्सवाचं आयोजन घरामध्ये केलेलं आहे. गणपती बाप्पा त्यांच्याकडे कधीपासून आला येतोय आणि कशा प्रकारचा गणेश उत्सव असतो याबाबत आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. अ, आपण या भूमी टॉवर मध्ये अ, सामाजिक कार्यात अग्रेसर असता, विविध उत्सवामध्ये सहभाग असता, आपली फॅमिली अतिशय सामाजिक कार्यात अग्रेसर असते. विशेष म्हणजे हा गणेश उत्सव आपण घरामध्ये, सोसायटीमध्ये तर असतो असतो, पण घरामध्ये आपला गणपती बाप्पा असतो. कधीपासूनचा हा भक्तिभाव आपल्या घरामध्ये दिसून येतो?
हा गेले पंचवीस वर्षापासून आमचा हा गणेश उत्सव चालू आहे. यापूर्वी माझ्या आईवडिलांच्याकडे हा गणपती बाप्पा घरी असायचा. ते आईवडील गेल्यानंतर ती परंपरा आम्ही कंटिन्युअसली इकडे चालू ठेवलेली आहे. तो तो देवबाप्पा आम्ही ग- मुंबईत घेऊन आलो आणि इथे दोन हजार बारापासून मी ते कंटिन्युअसली दोन हजार वीसपासून ह्या घरामध्ये, ह्या निवासस्थानी आम्ही कंटिन्युअसली हे गणपती बाप्पा ठेवत आहोत. त्याच्या अगोदर आम्ही जुहूसारख्या ठिकाणी ठेवलेला होता. तर ही आमची परंपरा आहे, वर्षानुवर्ष आमचा घरचा गणपती आहे.
या ठिकाणी वडिलोपार्जित हा गणपती बाप्पा त्यांच्या गावापासून तर मुंबईमध्ये आपणास या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण जाऊया एम डी असलेल्या अ, सुनबाईकडे. काय सांगाल आपण, अ, विविध मुलांच्या कलागुणांना जोपासत, आपण स्वतःची प्रॅक्टिस जोपासत या ठिकाणी अ, कालंगे परिवाराचं अतिशय अ, कर्तृत्वाची जबाबदारी पार पाडत आहात, काय भावना व्यक्त कराल?
कुटुंब आणि स्वतःचं करिअर सोबत बघणं हा फारच मोठा टास्क आहे. पण जेव्हा फॅमिलीमध्ये तुमच्या इनलॉजचा, तुमच्या सासू सासऱ्यांचा याचा सपोर्ट असतो, त्यावेळेस सर्व शक्य आहे. म्हणून मी माझं करिअर आणि मुलांना जोपासून या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली करू शकले.
या ठिकाणी कुटुंबाचा हातभार किंवा सासू सासऱ्यांचं पाठबळ असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण जाऊया सासूबाईंकडे. सुनबाईंनी सांगितलंय का जेव्हा घरामध्ये सासू सासऱ्यांचं पाठबळ असतं तर त्यावेळेस घराची जबाबदारीसह बाहेरील जो आपला इन्कम स्रोत असतो तो पण, म्हणजे त्यांची जी प्रॅक्टिस आहे एम डी ची वैद्यकीय क्षेत्रातील, ती पण ते जोपासत आहेत. मुलांच्या कलागुणांना ते वाव देत आहेत. कशा प्रकारचा कौटुंबिक आनंद आपल्या घरामध्ये असतो?
कौटुंबिक आनंद म्हणजे आता ती पण कमवते आणि घरी मुलांनाही सगळं व्यवस्थित करून जाते, त्याच्यामुळे घरची कामही होतात आणि सगळंच होतं. त्यामुळे आम्ही आनंदी असतो, म्हणून आम्ही सगळ्या स- सणांचा आनंद उपभोगतो आणि सामाजिक कार्य सुद्धा करतो.
या ठिकाणी आपला मुलगा अं, मायदेशातून विदेशात असतो. जेव्हा तो या ठिकाणी येतो आणि आज विशेष म्हणजे गणपती उत्सवामध्ये त्यांचा या ठिकाणी सहभाग आहे. काय आनंद व्यक्त कराल? कशा प्रकारचा गणेश उत्सव आपल्या घरी दिसून येतो?
प्रत्येक वेळीच तो गणपतीला असतो असं नाही, काही वेळेला त्याचं मिस होतं गणपती, पण ज्या वेळेला मुलं घरी येतात त्यावेळेला आमची दिवाळी, दसरा सगळे सण साजरे होतात. त्यामुळे आम्हाला असं काहीच वाटत नाही की मुलं बाहेर आहेत आणि आम्ही कसं राहायचं, कसं करायचं. आनंदी होतो, मजा येते.
या ठिकाणी मुलगा आता गणेश उत्सवामध्ये आलेला आहे. ज्या ज्या वेळेस तो विदेशातून मायदेशी येतो, आपल्या घरी येतो, त्यावेळेस तो क्षण त्यांच्यासाठी दिवाळी दसराच असतो. मातृत्व आणि पितृत्व हे मुलांच्या दृष्टीनं एक जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न, कलागुणांना वाव देत, संस्कृतीचा ठेवा जपत, भक्तिभावाचा ठेवा जपत हे कलांगे कुटुंब आपली आर्थिक उन्नतीसह भक्तिभाव या ठिकाणी त्यांचा कुटुंबाचा दिसून येतो. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.